रात्रीपासून नाशिक शहर आणि परिसरामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. कालच्या विश्रांतीनंतर आता धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पुन्हा जोरदार पाऊस होतोय. सलग आठव्या दिवशी नाशिकमध्ये गोदावरीची पूरस्थिती कायम आहे. गंगापूर धरणातून विसर्ग कमी केल्यानं पाणी पातळी कमी झाली आहे, तरी दुतोंड्या मारुतीच्या पायापर्यंत पुराचं पाणी आहे. सद्यस्थितीत गंगापूर धरणातून एक हजार सातशे साठ क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग होतोय आणि जर पाऊस वाढला तर विसर्गही वाढला जाऊ शकतो. गेल्या काही दिवसांपासून गंगापूरसह दारणा आणि नांदूरमधमेश्वर धरणातून गोदावरी नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग केला जातोय. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, आपण पाहतोय आठ दिवस झालेले आहेत तरी देखील गोदावरी नदीपात्रामध्ये पाणी जे आहे ते वाढतानाच दिसतंय. आजची काय परिस्थिती आहे?
काल खरं तर पावसाने विश्रांती घेतलेली होती आणि त्यामुळे गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलेला होता. मात्र रात्रीपासून पुन्हा एकदा नाशिक शहर आणि धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि परिणामी नाशिकमध्ये सलग आठव्या दिवशी आपल्याला गोदाघाटाचा, रामकुंडाचा सर्व परिसर पुराच्या पाण्याखाली गेलेला बघायला मिळतोय. दुतोंड्या मारुतीच्या पायापर्यंत सध्या गोदावरीच्या पुराचं पाणी आहे. गंगापूर धरणातून सद्यस्थितीमध्ये एक हजार सातशे साठ क्युसेक वेगानं हे पाणी सोडलं जात आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पाणी पातळी घटलेली आहे. कारण का परवा म्हणजे दोन दिवसापूर्वीपर्यंत मारुतीच्या कमरेपर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी होतं, मात्र कालपासून आता गो दुतोंड्या मारुतीच्या पायापर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी आहे आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर समोर सगळा जो परिसर आहे रामकुंड आणि गोदाघाटाचा तो अद्यापही गोदावरीच्या पाण्याने वेढलेला आपल्याला बघायला मिळतोय. नाशिकला आज आणि उद्या पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे आणि जर धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली तर गंगापूर असेल, दारणा किंवा nandur madhmeshwar या तीनही धरणांमधून केला जाणारा पाण्याचा विसर्ग पुन्हा वाढवला जाण्याची शक्यता असल्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा कायम ठेवण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये जो पाऊस पडतोय त्यामुळे मराठवाड्याला देखील मोठा दिलासा मिळाला आहे, कारण जून महिन्यातच मराठवाड्याला जायकवाडीसाठी आत्तापर्यंत जवळपास सहा पूर्णांक पाच टी एम सी पाणी नाशिकमधल्या धरणांमधून जायकवाडीमध्ये पोहोचलेलं आहे आणि सध्या देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग जायकवाडीच्या दिशेने होतोय आणि त्यामुळे जायकवाडी धरण देखील लवकरात लवकर भरण्यास यामुळे मदत होणार आहे. आज आणि उद्या पावसाचा अलर्ट असल्यामुळे प्रशासनाकडून अद्यापही सर्व यंत्रणा ज्या आहेत.
निश्चितच धन्यवाद अभिजित दिलेल्या अपडेटसाठी. नाशिकमध्ये सध्या पूरस्थिती आहे, पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे संपूर्ण गोदाघाट जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. दुतोंड्या मारुतीच्या पायाला लागलेलं पाणी आपण पाहतोय, याचाच अर्थ पूरस्थिती कायम आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.